नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची येथील विद्यामंदिर लोकमान्यनगर कोरोची शाळेमध्ये अबॅकस बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात मुख्याध्यापक श्री डोळे सर यांनी या शैक्षणिक वर्षामध्ये ग्रामपंचायतीमार्फत गुणवत्ता विकासासाठी अत्यंत प्रभावीपणे अनेक उपक्रम राबवले. त्यापैकी अबॅकस हा एक महत्त्वाचा उपक्रम विद्यार्थ्यांचे गणन कौशल्य वाढवण्यासाठी व गणितामधील रुची वाढवण्यासाठी हा उपक्रम फायदेशीर ठरतो. विद्यार्थ्यांची विचारशक्ती वाढते. या सर्व बाबींचा विचार करून गावचे सरपंच माननीय श्री संतोष भोरे साहेब यांनी ग्रामपंचायतीच्या खर्चातून हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये प्रशालेतील चाळीस विद्यार्थी सहभागी झाले. नंतर अबॅकस पहिल्या स्टेजच्या परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले, तर सर्व सहभागी विद्यार्थ्यांनाही प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी अबॅकस फाउंडेशन प्रमुख श्री शिवराज पाटील सर, सौ दीपाली पाटील मॅडम, श्री क्रांतिकुमार पाटील सर, शेटबाळे मॅडम उपस्थित होत्या. या प्रसंगी पालकही मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. श्री पाटील सर यांनी अबॅकसचे महत्त्व अधोरेखित करून पालकांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले. सरपंच संतोष भोरे साहेब यांनी या उपक्रमाचे महत्त्व व हा उपक्रम शाळासाठी चालू करण्याचे प्रयोजन पालकांना सांगितले. गोवा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेची माहिती ही या प्रसंगी श्री पाटील सर यांनी दिली. यानंतर काही पालकांनी आपले मनोगतही व्यक्त केले व या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले. हा कार्यक्रम शाळेत राबवल्याबद्दल सरपंच व मुख्याध्यापक यांचे पालकांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन व सूत्रसंचालन सौ रेखा तोरगळे मॅडम व निटवे मॅडम केले व शेवटी श्री कनोजे सर यांनी आभार मानून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.